बुधवारी झालेल्या छाननीत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 3, MIMचे 2 तर काँग्रेस आणि शिंदे सेनेचा प्रत्येकी एक अर्ज बाद झाला.
महानगरपालिका निवडणूक अर्जांच्या छाननीच्या दिवशी बुधवारी काही उमेदवारांच्या अर्जांवर विरोधकांनी आक्षेप घेतले. त्यात प्रामुख्यानं अर्जातील त्रुटी आणि कराच्या थकबाकीचा विषय होता. या आक्षेपांवर सुनावणी घेतल्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या 3, MIM पक्षाच्या 2 तर काँग्रेस आणि शिंदे सेनेच्या प्रत्येकी एका उमेदवाराचा अर्ज बाद झाला. भाजपचे मात्र सर्व अर्ज वैध ठरले. प्रभाग 15 ड मध्ये अजित पवार गटाकडून इरफान शेख यांनी अर्ज दाखल केला होता, पण त्यांनी अर्जावर एका ठिकाणी ड ऐवजी क लिहिलं होतं, त्यामुळं त्यांचा अर्ज अवैध ठरवण्यात आला. प्रभाग क्रमांक 16 अ मधून अजित पवार गटाचेच विवेक खरटमल यांचा अर्ज होता, पण त्यांनी आरक्षित जागेवर जातीचा दाखला दिला नसल्याची त्रुटी काढून अर्ज बाद करण्यात आला. मी सर्व प्रमाणपत्रे दिली होती, माझ्याकडं त्याच्या झेरॉक्स प्रतीही आहेत, तुमच्याकडूनच ते गहाळ झाले असा आरोप विवेक खरटमल यांनी केला, पण तो मान्य केला गेला नाही. भाजपकडून राष्ट्रवादीत आलेले आशुतोष चव्हाण यांनी प्रभाग 26 ब मधून अर्ज दाखल केला होता. त्यांनी अनुमोदक आणि सूचकाची स्वाक्षरी केली नसल्याचं सांगून त्यांचा अर्ज अवैध ठरवल्याचं राजश्री चव्हाण यांनी सांगितलं. MIMचे नागेश कांबळे हे प्रभाग क्रमांक 16 अ मधून उमेदवार होते. त्यांच्या अर्जातील नोटरीवर स्वाक्षरी नव्हती. MIMचेच प्रभाग 18 क मधून अजहर कोरबू यांच्या अर्जावर सूचक हे प्रभाग 17मधील देण्यात आले, त्यामुळं अर्ज रद्द झाल्याचं शहराध्यक्ष शौकत पठाण यांनी सांगितलं. माजी नगरसेवक मोहन सचदेव यांनी प्रभाग 21 ड मधून शिंदे सेनेकडून अर्ज भरला होता. अनुमोदक आणि सूचकांचं नाव देणं राहिलं, त्यामुळं अर्ज बाद करण्यात आला. भाजपच्या संगीता जाधव यांचा प्रभाग 26मधून अर्ज होता. त्या शिक्षिका आहेत, पण त्यांनी शाळेची NOC जोडली नाही असा आक्षेप घेण्यात आला. मात्र संगीता जाधव या शिक्षिका नसल्याचं स्पष्ट करत हरकत फेटाळण्यात आली. प्रभाग 4 ड मधून विश्वनाथ बिडवे यांनी अजित पवार गटातून अर्ज भरला होता. त्यांनी कर भरलेला नाही अशी हरकत भाजपचे अनंत जाधव यांनी घेतली होती. मात्र बिडवे यांच्या आजोबाच्या नावे घर असल्याचं स्पष्ट करण्यात आलं. प्रभाग 3 ड मध्ये भाजपच्या रंजिता चाकोते यांनीही कर भरला नसल्याची तक्रार काँग्रेसच्या रमाबाई पांडगळे यांनी केली होती, पण घर सासऱ्यांच्या नावे. काँग्रेसच्या सुरेखा पांढरे यांच्या अर्जातील शपथपत्रावर स्वाक्षरी नसल्यानं त्यांचा अर्ज अवैध ठरवण्यात आला. तर प्रभाग 12मधील पूजा चव्हाण यांनी क मधून अर्ज भरला, पण AB फॉर्ममध्ये ब उल्लेख असल्यानं त्यांचाही काँग्रेसचा AB form रद्द झाला. त्यांना अपक्ष म्हणून लढावं लागेल, अशी माहिती चेतन नरोटे यांनी दिली. तर अशा प्रकारे सोलापूर महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी एकूण 1460 अर्ज आले होते. त्यापैकी 1230 अर्ज छाननीत मंजूर झाले, तर 230 अर्ज बाद झाले.